गुड मॉर्निंग सर्वांना. तर ह्या बॅगा तुम्ही बघितल्या असाल की नक्की ताई कुठे चालली. तर मी कुठे चालले, अचानक प्लॅनिंग झालं जायचं. तर घर सर्व मस्त आवरून ठेवलं आहे. तर हे कशासाठी आवरूनची व्हिडिओ ठेवले आहे, कारण का आल्यानंतर जो पसारा आहे तो तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर याच्यासाठी मी खास ही व्हिडिओ काढून ठेवले. तर आता बाकी सर्व घर मस्तपैकी आवरून ठेवलं आहे, कारण का मी आता जाणार आहे गावाला. तर कुठे जाणार आहे हे बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा सर्वांनी. आणि फायनली मी आता निघाले. हा आमचा टेम्पोही व्हिडिओ बघितले असेल बरेच जणांनी. तर आता मी निघाले माझ्या माहेरी. तर कोकणात मी जाणार आहे. तर कोकणातलं लोकेशन तुम्हाला बघायला आवडेल, तर याच्यासाठी व्हिडिओही पूर्ण बघा सर्वांनी. तर हा इस्लामपूर फायनल आम्ही सोडलं, त्याची व्हिडिओ मी थोडी क्लिप घेतली. आणि त्याच्यानंतर मग बघू शकता इस्लामपूरमध्ये रस्त्यांवर कामं चालूच आहेत, कारण का रस्ते बनवायचं म्हणजे चाललं आहे त्यामुळे. तर बऱ्यापैकी झालीत कामं. आणि त्याच्यानंतर मी STची वाट बघत होती. तर मग यांना पण थोडं काम होतं, तर मला सोडून यांचे काम करायला जाणार होते. तर थोडे नर्वसच होते, पण ठीक आहे होलो, कारण का मला पण 1.5 वर्ष झालं होतं मी गेली नव्हती, त्यामुळे मी निघालेली माहेरी. आणि फायनली आम्ही पुण्यामध्ये पोचलो. पुण्यामध्ये गेल्यानंतर खूप कंटाळा आला होता, कारण का इथून कंटिन्यू मला प्रवास करायचा होता दिवसभर. तर माहीतच असेल हा लोकेशन बघून पुण्यातला आहे म्हणून, जे पुण्यात राहतात त्यांना पण माहीत असेल किंवा जे पुण्यात जात असेल त्यांना पण माहीत असेल. तर फायनली आम्ही पुण्यात पोचलो. आणि त्याच्यानंतर पुणा पण पास केल्यानंतर लोणावळा खंडाळा माहीत असेल सर्वांनाच. तर खूप गर्दी होती फिरायला, कारण का लोकेशन खूप छान असल्यामुळे पर्यटक पण फिरायला बरेच होते. तर खूप भारी वातावरण, म्हणजे एक नंबर वातावरण होतं सगळीकडे, बघू शकता तुम्ही. तर नक्की जावा, पावसाळा चालू झाला आहे, नक्की फिरायला जावा तुम्ही पण लोणावळा खंडाळा. खरंच खूप छान लोकेशन आहे आणि वातावरण पण खरंच खूप छान आहे, फक्त काळजी घ्या. आणि त्याच्यानंतर मला तर खूप कंटाळा आला होता, खूप म्हणजे खूप प्रचंड, कारण का प्रवास करून करून ना 12 तासाचा प्रवास असतो त्यामुळे. आणि फायनली बोलतात ना जीवात जीवाला जेव्हा ही झाडे बघितली तर आमचा kokan फायनली आलेला आहे. आणि मी आत्ता माझ्या माहेरी जाणार आहे. तर हे सर्व दृश्य दिसते ना, हे आमच्या कोकणातलंच आहे. सुपारीची झाडं, माडांची झाडं प्लस मच्छी, तर हा समुद्र. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला ना तर नक्की सपोर्ट करा. आणि हा जो पूल आहे ना, तो जी शूटिंग केली होती मास पिक्चर माहीतच असेल, तर तो मास जो सॉन्ग आहे त्या पुलावर शूटिंग केली होती त्या पिक्चरमध्ये. तर पावसाचं थोडं वातावरण पण झालं होतं, तर इथे बघू शकता पावसाचं वातावरण आणि सर्व कोकणातलं लोकेशन आहे बरं काय. आणि हा ब्लॉग तुम्हाला mini vlog माझा आवडला तर नक्की कमेंट करा आणि माझे कोकणातले व्हिडिओ सर्व येतील.